नमस्कार मित्रांनो, मी पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहू शकता, आता संध्याकाळचा टाईम आहे व आपल्या फार्ममध्ये लाईट आणि आपला हा पोल्ट्री फार्म. आता सध्या संध्याकाळचा टाईम असल्यामुळं पहा, मर्क्युरी लाईट लावली. थंडीचे दिवस आहेत व याच्यामध्ये पिल्लांना उभेसाठी लाईटच्या कांड्या जागोजागी व्यवस्था केल्या आहे, जेणेकरून कोंबड्यांना उष्णता मिळेल. आता संध्याकाळचा व्हिडिओ असल्यामुळे व्यवस्थित काय दिसत नसेल, पण तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता पडदे आपण वर घेतले आहेत व लाईटची सोय केल्यामुळे थंडीपासून कोंबड्यांचे संरक्षण होते. पहा, हा असा आमचा पोल्ट्री फार्म व त्यामधील ज्यांना कोणाला कोंबड्या लागत असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा व आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व आपल्या मित्रांना शेअर करा. पुढील व्हिडिओ तुम्हाला मी सकाळी टाकतो, ते तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये मी सकाळी चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ काढून मी अपलोड करतो. हा संध्याकाळी व्हिडिओ केला आहे. धन्यवाद.